आता जोर इलो पावसाक, पुढचा काही दिसत नाही बघा. हे बघा, हे झड मारलं ना, पाहुण्यांका जावचा ना घराकडे लवकर. आता एका नंतर थोडा वेळ फोडणी देणार.
वाटीत कर, वाटीत ना तर.
मटणाक फोडणी आता आहे त्याचा. तो ह्यो मालवणी मसालो. होता काय उकळी मारता. पाहुण्यांका पहिला, आपण नंतर. मंडळी, पाहुणे मंडळी जेवक बसले आमच्या. मंडळी, आता मी पण जेवक घेतलंय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत हा. बघा कसं मस्त पाऊस पडता. आता जोर इलो पावसाक. मस्त असो जो पाऊस पडता. एकदम सर इली, मोठी सर इली आहे. सरीच्या पुढची सर, पुढचा काही दिसत नाही बघा. हे बघा, हे झड मारलं ना, सगळा पाणी पाणी झाला. म्हणजे वरती पत्रे असून सुद्धा एवढी झड येता. विचार करा केवढी मोठी सर हा. आता आम्ही निघणार थोड्या वेळान घराकडे.
तुझी पाणी टाकू नका बादलीतला.
थांब, आणि टाकू का? आणि घाण टाकू का?
ना, सिरियस.
मंडळी, आता आमची मामी साफ करूक बसली हा. बारीक करा एकदम.
हो, बारीकच करता काय?
आई काय करता?
आई पण करता बारीक. उशीर होता म्हणून बाळा.
पाहुण्यांका जावचा ना घराकडे लवकर.
राहणार की नाही ना, त्यांची पण कामं आहेत बाळा.
सुगरण काय वाटण गेलं काय? दाखव मालवणी वाटप. आता एका नंतर थोडा वेळ फोडणी देणार.
वाटीत कर, वाटीत ना तर.
आता आई फोडणी घालणार आणि त्याच्यानंतर मग सुगरण भाकऱ्यो करणार, मग आम्ही मंडळी जेवक बसणार. मटणाक फोडणी आता आहे त्याचा. भाव इलेत ना वरवड्यावर ना. तेल तापला.
कढीपत्तो टाकला ना आता. मंडळी, थोडा आता उशीरच झालो, 9 वाजून गेले. आमका कणकवलीवरून येऊकच वेळ झालो. मालवणी मसालो टाकला आता. वाटाप टाकता आता. मस्त चटणी तयार झाली बघा. आई, एक नंबर हा. ए मामी. आता गावठी मटण टाकता. आज दोन्ही वेळ गावठी कोंबड्याचा रस्सो मस्त. दुपारी आजोळी जेवला आणि आता घराकडे जेवतला. गावठी कोंबडो. आई, झाला की नाही? मस्त असा घट्ट दिसता. आपण काय 11 माणसं आहोत, पुरतला. शिजूक ठेवला आता या. मंडळी, आता या मटण शिजूक ठेवलं ना, व्हिडिओ असंच बघत राहा. शिजल्यानंतर मग आपण भेटूया. जरा शिजला का बघ, होयता काय उकळी मारता.
हा, पण बारीक करू का जरा?
टोप जरा लहान झालो.
आई, जरा चांगला शिजवा.
हा, चांगला शिजव.
मस्त असं कड इलो बघा एकदम.
ना कड.
कड असो जेव गो.
हा, खाला काय ते सांगा हा तुम्ही.
सांग ना, सांग ना. भाव आता सांगतेले तुझे कसं झाला तर. पाहुण्यांका पहिला, आपण नंतर. मंडळी, आता आम्ही जेवक बसणार थोड्या वेळान. भाकरी भाजणार हा बायली.
खरं जेवण झाल्यानंतर, भाकरी वाजल्यानंतर आम्ही मग जेवायला बसतो.
हा, जेवक वाढ मग, भुकेले आहेत भाव.
सगळे भाव.
लांब जावतं त्यांका.
हा, जरा अजून 10 मिनिटं थांबा जरा.
मंडळी, पाहुणे मंडळी जेवक बसली आमची. हा वेदांत, कसा आत्याचा जेवण? आत्यान फोडणीक दिल्या ना, कसा लागला सांग.
मस्त.
मस्त आहे ना? भाकरी हा, वडे नाही, दुपारी वडे खालाव. परी, सर्व जेवायचा. कसं आहे चिकन आजीने केलेलं? मस्त आहे ना? Very good. म्हणजे आता मी पण जेवक घेतलंय. तर आता ह्यो व्हिडिओ हयच संपवताव. तर ह्यो आमच्या आईच्या हातचा मटण आणि ह्यो संपूर्ण व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्स करून जरूर सांगा. आणि व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, येवा, कोकण आपलोच असा, काळजी घ्यावा.